ही आमची सर्व टीम उभा आहे. एकामेकांचे डोळे दाबलेले आहेत, त्यामुळे चिटिंग कोणी करू शकत नाही. तर आता ऋषी, एक ऋषीला मी टास्क करून दाखव. ऋषीकडे बघ. अं, त्या- पु- पुढच्यांनी बोलू नका एक शब्द पण. हा, ऋषीला मी करून दाखवते, ध्यान द्या. ऋषी रेडी?
अरे हो, अरे हो.
रेडी. ऋषीने केलेलं आहे. आता ऋषी, सचिन सर इकडे बघा फक्त, बाकीचे डोळे.
माझे डोळे कोण दाबन?
हा, तुम्ही तुम्ही बघत राहा फक्त समोर. हा.
हा, मी ते विश्वास माझ्यावर, मी म्हणून बघणार नाही.
थांबा, पहिल्यापासून हा.
हा, पहिल्यापासून. हा, रे ऋषी, हा हा.
पहिल्यापासून
थांबा थांबा,
अय,
बघायचं, हात
पहिल्यापासून.
अय, अय, पुढं बघा.
अवघडला, हात अवघडला याचे डोळे दाबून.
हा.
काय गुदगुल्या झाल्या रे तुला?
सोड की.
हा, तू सोडलं एवढं. हा,
हा, आता बरं वाटते.
साईडची थोडी दिसणार आहे, बरं वाटते
हम्म.
का? चुकला यो.
आता जांभरे मॅडम इकडे बघा, चला.
हा.
ऋषी, तुम्ही वर जा, ऋषी वर जा.
नीट कर. आका चुकू नको, लय मारीन.
ओ सर, हाणती मला.
हा, सचिन सर रेडी?
ऋषी, ऋषी, अय ऋषी,
सर, सर हाणती.
हा, ऋषी तुझा.
तू इकडे.
हा, चल.
सर
आणि
अय, तिकडे समोर बघ. हा हा,
हाणती ही मला.
नाही योहान,
ए शांत बस. हा.
गपकी कान पडत हाणती.
ए हा.
त्यांनी दात पण सोडले.
मग हात अवघडला.
गपकी, कान पडत नको आणू. अयो अयो, सर लय हाणती राव ही.
<laughs> जांभरे मॅडम, रजू इकडे बघ, चल. काजल शिंदे मॅडम समोर बघा. हा.
काय मी नका.
ए
हा, सॉरी.
हम्म. थांबा, तुम्ही दोन दोन दिसताय, थांबा.
सगळे सगळे करा, काय नाही अडचण. हा, काय नाही अडचण. हा, करा.
मी दोन दिसते त्याला, थांबा.
हा, रेडी
हम्म.
झालं.
हम्म.
रेडी, चला.
हा.
पूर्ण आत घालायला पाहिजे होतं.
ए सचिन सर थांबा. हा, इकडून या तुम्ही वाटल्यास.
नाही.
हा, हा, तुम्ही कॅमेऱ्यापासून बाजूला इकडे इकडून या.
Kajal, Kajal चल. ए हर्षल, मा- ऋषी मागे, ऋषी मागे.
अयो.
हम्म.
काजल जवळ ये, जवळ ये थोडी.
हम्म.
हम्म.
हा चल हर्षल चल.
वळ हर्षद इकडे.
हा, फिर इकडं.
आता उघड डोळे.
हम्म.
किती इनोसंट.
थांबा, कोणी बोलू नका. हा, तुमची
सर ना सर बाजू सर बाजू.
एक नंबर.
मी नाही, तू पुढे बघ, तू नाही बघायचं.
कर कर कर
कर कर कर कर
जवळ जवळ हर्षल, पुढे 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 ये, ये पुढे.
आणि सगळ्यांनी केलं.
हा,
छी.
इकडे इकडे कॅमेरे कॅमेरे असे इथं असे बघ. हा.
ह्याने चुकेलं. हा सर,
कर आता, कर आता कर.
चल चल चल.
काजल माग सर की काजल माग सर.
आणि त्यांना बघू द्या.
हा, इंता इकडे बघ.
नाही नाही, बघ आता ही जसं करेन तसं तुला करायचं.
इकडे इकडे म- मधले मधल्या बाजूला हा.
रामकृष्ण हरी. आणि मी म्हणलं बरं तसं डबं चालू होतं.
इथं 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 ये, इथं ये. हम्म.
आणि ते कर नाकात वर घातलं.
इंदा ये, इंदा ये, इंदा ये.
दाखव घरी.
नाही.
इंता मला मला करून दाखव, मी दाबतो.
हा, सरांना करून दाखव.
हा हम्म.
बया रामकृष्ण हरी.
हा हा, बाया काय पांडुरंग कर.
हा, कर कर चल. ए इंताय, हा
कर.
चल.
रामकृष्ण हरी बरिया गंगाडी चाली झुक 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 एक दोन तीन.
आता मी करून दाखवतो. इकडे बघा, सोप सोपं होतं.
आता ओरिजिनल बघा, सोपं होत.
मी आलोय.
तंबाखू खाल्ली.
आणि मग किती शिंबूड खाल्लं सगळ्यांनी, एवढंच होतं.
आणि सुरुवात कोणी केली?
मी त्यातल्या त्यात बरं केलं मग.
यानेच यानेच पंचवीस टक्के बिघडवलं मग.
काय बिघडेल? हा सांगा, काय केलं मी?
हा, यानेच बिघडवलं.
बिघडवतो. आणि सचिन सर, तुम्ही काय केलं?
नाही, काय केलं?
नाही नाही, सचिन
हे बघा मी काय केलं,
हा हा
सचिन नीट केलं तसं.
नाही नाही, थांबा. हा बघा.
सांगा सांगा, मला सांगा.
मी आलो, मी अं, ब- आलो,
हा हा, असं असं केलं पहिलं. नाही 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 नाही, असं असं केलं, नंतर इकडून
नाही नाही.
या काजलनी बिघडलं मग नाकातून डायरेक्ट तिथं तंबाखू
हात घालून काढलं.
हा,
हा, ते काजल.
घालून.
तिला टेस्टी लागलं, सगळ्यांना घाण लागलं, तिला टेस्टी लागलं. तिने कसं असं केलं की नाही, तिला टेस्टी लागलं.
ते असं गेल्यावर असं करून
हा,
हा
मग इथून परत काहीतरी घेऊन असं असं केलं होतं.
तेव्हा नाक चुळीत आलता,
हा, मी तसंच केलं होतं.
हम्म.
तंबाखू हाय विचारली, ती नाही भेटली.
हा,
मग स्वतःच्या खिशात हात घालून बघितली, निघली इथं, काढली, चुना काढला, मळला.
चुना काढला. सर कसं करतात, चुना काढला.
मळला.
बरोबर आहे ना? जाऊ दे. इथून आमचा स्टाफ संपलेला आहे. शेवटपर्यंत येऊन परत रामकृष्ण सारी येऊन पोहोचलं. आता आम्ही आमचे शूटिंग चालू करतो. तिकडे एकदा कॅमेरा दाखवा. ही सगळी मंडळी कॅमेरा घेऊन उभा आहेत. धन्यवाद.